लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम शनिवारी जाहीर झाला असून रविवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषद घेऊन तयारीची माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यात दिनांक 16 मार्च 2024 रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज विक्री आणि स्वीकृती 12 एप्रिल 2024 पासून सुरू होणार असून 19 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज स्वीकृती राहील. 20 एप्रिल रोजी अर्जांची छाननी होईल आणि 22 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज माघार घेण्याची मुदत राहणार आहे. त्यानंतर 7 मे 2024 रोजी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होईल. सोलापूर जिल्ह्यात एकूण 11 विधानसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर माढा असे 2 लोकसभा मतदारसंघ आहेत. सोलापूर जिल्ह्यात एकूण पुरुष मतदार 18,76,498, स्त्री मतदार 17,50,297 आणि इतर मतदार 280 असे एकूण 36,27,075 एवढे मतदार आणि 4,591 सैनिक मतदार आहेत. जिल्ह्यात 18 ते 19 वयोगटातील एकूण मतदार 52,783 असून 20 ते 29 वयोगटातील मतदार हे 7,12,147 इतके आहेत. 85 वर्षांवरील मतदारांची संख्या ही 54,991 असून दिव्यांग मतदारांची संख्या ही 27,194 इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण मूळ मतदान केंद्रे 3,599, शहरी 1,243 तर ग्रामीण 2,356 आणि 18 सहाय्यकारी केंद्रे अशी एकूण 3,617 मतदान केंद्रे आहेत. तसंच 3,599 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. जिल्ह्यात एकूण 27 मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. जिल्ह्यात 50% मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी एकूण 8,518 बॅलेट युनिट, 4,903 कंट्रोल युनिट आणि 5,276 VVPAT इतक्या EVM मशीन्सची प्रथमस्तरीय तपासणी करून त्या पोलीस बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत. आचारसंहितेबाबत काही तक्रारी असल्यास त्यासाठी सी व्हिजिल ॲपचा वापर करावा.
तसंच कॅश सीज करणं, लिकर सीज करणं तसंच इतर तत्सम कामांसाठी ESMS app वापरण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी एक कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली असून तिथं 1950 अर्थात 1950 हा टोल फ्री नंबर ॲक्टिवेट करण्यात येत आहे. या कंट्रोल रूममधून सर्व पथकांवर नजर ठेवण्यात येणार आहे. लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणुकीसाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या घेण्यासाठी एक खिडकी योजना आणि सुविधा प्रणालीद्वारे अर्ज सादर करण्याची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम आमचे ऑलरेडी सेटअप झालेले आहे नियोजन भवनमध्ये. MCMC sale पण ॲक्टिवेट आहे आमच्या जिल्हा माहिती कार्यालयामध्ये. सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टम, जे वेगळे वेगळे रॅली आणि प्रोसेशन किंवा पब्लिक मिटिंग होणार, त्यासाठी जे त्यांना परवानगी लागते सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची, नगरपालिकाचे, जिल्हा परिषद, RTO किंवा पोलीस विभागची, त्यासाठी आम्ही एक सिंगल विंडो सेटअप केला आहे SLR ऑफिसमध्ये. तिथे हे सर्व विभागचे नोडल ऑफिसर बसतील आणि तिथे सुविधा एक पोर्टल आहे, त्यावर ऑनलाईन ते परवानगी देतील. आता सगळी जे मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये बरेच प्रकारचे सूचना आहेत, ते सगळे बद्दल सेक्शन 144चे आदेश आज संध्याकाळीपर्यंत आम्ही इश्यू करणार. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व पॉलिटिकल पार्टीजला आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत. AROचे आमचे जे असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर आहे आणि आमच्याकडे 18 नोडल ऑफिसर्स आहेत, त्यांची आम्ही नेहमीच आढावा घेत राहतो. त्यांना पण सर्व प्रकारची सूचना देण्यात आली.
आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास तक्रार येण्याची वाट न पाहता तात्काळ कारवाई करणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
हीच विनंती करायची की मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जे आहे ते एक जेंटलमॅन्स अग्रीमेंट असते Election Commission of and political पार्टीजच्या आतमध्ये च्या दरम्यान. तरी सुद्धा कोणालाही असं समजू नका की मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या मागे स्टॅच्युटरी बॅकिंग नाही आहे, कारण जेही मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये जेही गोष्टीचे नमूद केलेले आहे ते सर्वबद्दल आम्ही 144चे आदेश काढत आहोत किंवा वेगळ्या प्रकारचे आदेश काढत आहोत. त्याची जर उल्लंघन झाली तर IPCच्या सेक्शन 188 आहे, disobedience of order promulgated by public servant, त्याखाली आम्ही FIR पण करू. जसं डिफेसमेंट झाला, कुठल्या पब्लिक प्रॉपर्टीच्या डिफेसमेंट झाला, तिथे आम्ही एक नोटीस बजावू आणि त्यानंतर जर कारवाई नाही झाली तर आम्ही डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट 1995 मध्ये पण कारवाई करू. आता मॉडेल स्पीचमध्ये हेट स्पीच बद्दल पण नमूद केलं आहे. तर जर हेट स्पीच झाला तर आम्ही IPCच्या जे तरतूद आहे त्यामध्ये कारवाई करू. Model code of conduct does not have a statutory backing, पण IPCचे वेगळे सेक्शन आणि आमच्या आदेशचे उल्लंघन झाल्यामुळे सेक्शन 188च्या IPCच्या खाली आम्ही प्रत्येक केसमध्ये FIR पण दाखल करू. माझी सर्वांना विनंती राहील की आपण खूप चांगल्या पद्धतीने मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी करा.
या पत्रकार परिषदेला अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांची उपस्थिती होती.